सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत शेतकरी सभासदांनी दिलेला कौल मान्य केला आहे. मात्र सत्ताधारी कारखाना जिंकला म्हणून संपूर्ण महाराष्ट्र जिंकल्याच्या आविर्भावात वावरत आहेत. सहकारातील निवडणुकीला इतर निवडणुकीसाठी राजकीय संदर्भ नसतात. त्यांनी नऊ हजार मयत शेतकरी सभासदांच्या नोंदी रखडवल्यामुळे त्यांचा विजय सुकर झाला. म्हणून बाकीच्या निवडणुका बॅलेटवर घ्या. ईव्हीएममुळे विधानसभेला निवडून आले म्हणणे चुकीचे आहे. मी आमदारकीचा राजीनामा देऊन विधानसभा निवडणूक लढवायला तयार आहे, अशा शब्दात आमदार मनोज घोरपडे यांनी नाव न घेता माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांना पत्रकार परिषदेत चॅलेंज दिले. रोहिणी खडसे यांनी पराभवासंदर्भात केलेल्या ट्विटबद्दल विचारले असता आमदार मनोज घोरपडे म्हणाले, त्यांना सहकार निवडणुकाबद्दल कळत असेल तर त्यांनी ट्विट करणे चुकीचे आहे. सहकार कळत नसेल म्हणून त्यांनी ट्विट केले असेल, असा टोला आमदार घोरपडे यांनी लगावला.
नोंद करायची तर फिल्टर करून हे केलेल्या गोष्टी आहेत. म्हणून मी आज म्हणतोय ना की आज सुद्धा त्यांनी ते सगळे वारस नोंद करावी, परत एकदा इलेक्शनला सामोरं जावं, कारखाना जिंकून दाखवावा. आज सुद्धा मी म्हणतोय त्या ठिकाणी आणि माझी पण तयारी आहे. त्यानंतर विधानसभेला सुद्धा मी राजीनामा देतो, परत एकदा आपण लढूया. जनमानसात कोणाची किंमत जास्त आहे किंवा आज या ठिकाणी कोणाकडं जनमानसांचा कौल आहे त्या ठिकाणी आपण जनतेमध्ये जाऊन घेऊ शकतो.
कारखान्याचे इलेक्शन ईव्हीएमवर झालं.
त्यांना मी एकच सांगू इच्छितो की त्यांना सहकारातलं जर काही कळत असेल तर त्यांनी असं ट्विट करणं हे फार चुकीचं आहे. आणि जर कळत नसलं तर ठीक आहे, म्हणजे समजत नाही म्हणून केलेलं असावं.
उदयसिंह उंडाळकरांचा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.